लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील वाघोली गावात आज सकाळी दहा वाजताच्या सुमारास एक भीषण अपघात, दोन्ही बहीण भाऊ यांचा जागीच मृत्यू झालाय. ही दुर्घटना गावकऱ्यांसाठी एक दुःखदायक धक्का ठरली आहे.
लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील वाघोली गावाच्या रहिवासी बहीण भाऊ प्रसाद पद्माकर शिंदे आणि गायत्री पद्माकर शिंदे नेहमीप्रमाणे कॉलेजसाठी लातूरकडे जात होते. सकाळी दहा वाजताच्या सुमारास औसा टी पॉइंट जवळ हा भीषण मोटरसायकल ट्रक यांच्यात अपघात घडला. अपघात इतका गंभीर होता की दोन्ही बहीण भाऊ जागीच मृत्युमुखी पडले. स्थानिक रहिवाशांचे म्हणणे आहे की तीनशे एकसष्ट नॅशनल हायवेवरून औसा शहरात जाताना पूल किंवा उड्डाणपूल नसल्यामुळे हा अपघात झाला. यापूर्वीही या मार्गावर पुलाची मागणी करण्यात आली होती, परंतु स्थानिक आमदारांच्या कारणास्तव आजही पूल उभा राहिला नाही. परिणामस्वरूप नागरिकांचा जीव धोक्यात आलाय आणि वाघोली गावात या घटनेमुळे मोठी शोककळा पसरली आहे. ही घटना फक्त अपघात नसून स्थानिक प्रशासन आणि राजकीय दुर्लक्षामुळे झालेली मानवी हानी म्हणून पाहिली जात आहे. जर उड्डाणपूल झाले असते तर आज हे बहीण भाऊ जिवंत राहिले असते. स्थानिक रहिवाशांनी या घटनेनंतर प्रशासनाकडे तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. त्याशिवाय अपघाताचा तपास आणि औसा पोलिसांनी सुरू केला असून ट्रक आणि मोटरसायकल चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून कारवाई सुरू केली आहे.
ही होती लातूर जिल्ह्यातील वाघोली गावातील भीषण अपघाताची घटना. citynews आपल्या प्रेक्षकांसोबत अशा घटनांच्या ताज्या माहिती वेळेत पोहोचवण्याचे काम करत राहील.